नमस्कार. पुणे येथे विभाग स्तरावरती namo maharojgar melava दिनांक 2 मार्च रोजी आयोजित करण्यात आला आहे आणि या ठिकाणी पाहू शकता की सदरचा जो मेळावा आहे तो 2 मार्च 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजता येथे विद्या प्रतिष्ठानचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय विद्यानगरी बारामती तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. तर तब्बल हजारोंपेक्षा अधिक संख्येने यामध्ये पदभरती केली जाणार आहे आणि प्रायव्हेट आणि इतर संस्था देखील यामध्ये भाग घेणार आहेत. तर सदरच्या रोजगार मेळाव्यामध्ये तुम्हाला सहभाग कसा घेता येतील, तर यासाठी सर्वप्रथम जॉब सीकर म्हणजेच महास्वयं पोर्टलवरती नोंदणी करायची आहे. साइन अप करून रजिस्टर टॅबवरती क्लिक करून तुम्हाला संपूर्ण डेटा फिल करून तुमची पर्सनल माहिती, एज्युकेशन डिटेल म्हणजे शैक्षणिक पात्रता, अनुभव या संदर्भात सविस्तर माहिती टाईप करून तुम्हाला नंतर येथे पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावे अशा प्रकारचे टॅब देण्यात आला आहे. तिथे व्ह्यू ऑल या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि सर्च बॉक्समध्ये पुणे असा जिल्हा टाईप करून सर्च आयकॉनवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर येथे तुम्हाला ॲक्शन टॅबवरती व्ह्यू मोर अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. संपूर्ण namo maharojgar melava बारामती अशी संपूर्ण स्टेटस पाहायला मिळेल. त्यानंतर व्ह्यू वेकन्सीज या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे जवळपास हजारोंच्या संख्येमध्ये अशा प्रकारे वेकन्सीज उपलब्ध आहेत. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की येथे जो namo maharojgar melava आहे तर येथे पदाचं नाव देण्यात आलेलं आहे. त्यानंतर येथे जॉब लोकेशन, त्यानंतर एकूण किती पदसंख्या आणि व्ह्यू क्रायटेरिया या टॅबवर क्लिक करून येथे एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला पाहून घ्यायचे आहे. तर यामध्ये जवळपास 204 प्रकारच्या कंपनीज येथे सहभागी झाल्या आहेत आणि 20,000पेक्षा अधिक पदांसाठी यामध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण येथे पेजेस देण्यात आले आहेत. पेजेस चेंज करून तुम्हाला संपूर्ण पदांचा तपशील पाहून घेऊ शकता. registration करून झाल्यानंतर तुम्हाला येथे यायचं आहे आणि त्यानंतर अप्लाय ज्या पोस्ट करता अर्ज करणार आहात त्या ठिकाणी फक्त अप्लाय या टॅबवर क्लिक करायचं आहे. अप्लाय टॅबवरती क्लिक केल्यानंतर जो फॉर्म येईल तुम्हाला त्याची प्रिंट काढायची आहे. तर अशा प्रकारे सदरचा फॉर्म घेऊन तुम्हाला येथे दिलेल्या नियोजित वेळेत तुम्ही पाहू शकता की इथे ॲड्रेस देखील देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.